होता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला. असे दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःख मुक्ती महामानव, महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागत आपल्या शुद्ध पद्धतीने निर्मिलेला सद्धम्म अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ आणि सर्व अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. ज्यांच्या मान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य ईश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अशा धम्मक्रांतीमुळे संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज महामंगल आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या ग्रंथ वाचनाला पंच्याहत्तराव्या दिवसाला प्रारंभ होत आहे. तरी या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासिका तसेच पंचशील विचारमंचचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या सर्वांच्या प्रती मी मंगल सद्भावना मंगलमैत्री व्यक्त करतो आणि ग्रंथ वाचनाला सुरुवात करतो. तरी सर्वांनी शांतपणे धम्म समजून घ्यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कालच्या प्रवाहामध्ये आपण जवळपास तीन नियम बघितलेले आहेत. धम्माने आपल्याला सांगितलेले, भगवंताने आपल्याला सांगितलेले असे आपण तीन नियम बघितलेले आहेत, ज्या विनयालाच आपण नियम म्हणत असतो. पहिला जो विनय होता तो मुलांसाठी भगवंताने सांगितला, दुसरा शिष्यासाठी सांगितला, शिष्याने गुरुची त्याच्यामध्ये महत्त्व प्राप्त कसं कोणाला जास्त होतं, कशी सेवा केली पाहिजे शिष्याने गुरुची, त्याच्याबद्दल माहिती सांगितली. त्याच्यानंतर मुलाच्या विषयी वडिलावरती वडिलाची सेवा कशी केली पाहिजे या पहिल्या विनयात सांगितलं. तिसरा जो विनय होता मालक आणि नोकर यामधला संवाद सांगितला की नोकरांनी मालकाने नोकराची कशी काळजी घेतली पाहिजे याच्यावरती भगवंताने उपदेश दिला. त्याच्यानंतर आता जो आज आपण भाग घेणार आहोत तो छोटासा भाग आहे निष्कर्ष म्हणून. आता हा निष्कर्ष या शब्दाचा अर्थ असा होतो की एखाद्याने किंवा एखादा उपदेश दिल्याच्या नंतर त्या उपदेशाचा जो महत्त्वाचा जो गाभा असतो, अर्थ असतो आणि त्या गोष्टीवर जो उद्देश असतो त्या गोष्टीचा किंवा उपदेशाचा, त्याला आपण निष्कर्ष असं गणलं म्हणतो. परंतु हा निष्कर्ष भगवंताने आपल्याला सांगितलाय, सेपरेट हा थोडासा भाग दिलाय, परंतु त्याच्या अगोदर मला वाटतंय वाघमारे साहेबांनी तुमचं त्याच्यावरती सियाल आणि भगवंताचं उपदेश दिलेला आहे, तर त्याच्यावर काय जास्त घेत नाही, तरी पण तुम्हाला ती आठवणीला आठवणीसाठी तुमच्यासाठी थोडीशी उजळणी करतो मी. तर दिग्ग त्रिपिटकामधला हा उपदेश आहे. दिग्ग निकाय हा एक ग्रंथ आहे छोटासा, आणि त्या दिग्ग निकाय ग्रंथामध्ये एक सुत्त दिलेलं आहे, सिगल वाद सुत्त. आणि ह्या सुत्तामध्ये हा उपदेश भगवंताने इथे दिलेला आहे. काय होतं, एकदा भगवंत वेळुवनात असतात आणि वेळुवनात विहार करीत असताना एक समयी ते आपला भिक्षाटनाला जातात आणि भिक्षाटन करत असताना त्याला सिवल नावाचा एक ग्रस्त दिसतो. तो आपल्या वडिलाच्या मृत्यूनंतर जो सांगलेला उपदेश असतो तो त्याला पाळत असतो. तो काय करतो, सकाळी स्नान झाल्याच्या नंतर तो आपल्या घराच्या बाहेर जातो आणि घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर सगळ्या दिशेची पूजा करतो. आता आपण बरेचसे काही असे गावच्या ठिकाणी लोक आहेत, ग्रस्त लोक, ते सकाळी आंघोळ केली की सगळ्या बाजूचं दर्शन घेत असतात. आपण त्याला कोणी म्हणतं सूर्यनमस्कार आहे या पद्धतीने सकाळचं, परंतु हा शियाल आठ दिशेचं दर्शन घ्यायचा असा हात वर करून ओल्या केसानी. आणि हे भगवंताला त्यांच्या लक्षात आलं की अरे हा शियाल काय करतोय. तेव्हा भगवंताला विचारतात की ग्रस्ता तू हे काय करतो? तर भगवंत म्हणता, भगवंताला तो शियाल म्हणतो की माझ्या वडिलांनी मृत्यूच्या पहिलं मला जे उपदेश केला की बाबा मी नसल्याच्या नंतर तू आठ दिवसाची पूजा करायची.
तर भगवान त्याला बोलतात की शियाल, तुला माणसाचा धर्म माहीत आहे का? हा छोटासा त्याला उपदेश करतात. तर तो शियाल म्हणतो, भगवान या तर काय मला माहिती नाही. त्यानंतर तो म्हणतो, शियाल म्हणतो, भगवान मला जर माणसाचा धर्म सांगितला तर खूप छान होईल. त्याच्यानंतर भगवान त्याला उपदेश करतात. पहिलं भगवान त्याला सांगतात की माणसाला चार जे दुर्गुण असतात माणसाच्या अंगी ते टाळले पाहिजे. आता हे चार दुर्गुण म्हणजे ज्या वाईट सवयी असतात माणसाला त्या महत्वाच्या टाळल्या पाहिजे. तर पहिली सवय काय आहे सांगतात भगवान, इथे म्हणतात माणसांना द्रुत वर्तनापासून प्रवृत्त होण्याचं शिकवलं पाहिजे. द्रुत वर्तन म्हणजे ज्या ज्या आपल्या आयुष्यामध्ये वाईट घटना घडणाऱ्या असतात त्या या संसारग्रस्त जीवनामध्ये आपल्याला संगत असोत किंवा वाईट व्यसनाच्या गोष्टी असोत, ह्या गोष्टीचा भगवंत म्हणतात वाईट गोष्टीचा आपण त्याग केला पाहिजे. हे आपल्या अंगी जे दुर्गुण असतात त्याला आपण टाळलं पाहिजे. त्याच्यानंतर भगवान दुसरं सांगतात की जीव हत्या न करणे हे पण सांगतात. आता जीव हत्या न करणे, कारण आपल्या पहिल्याच शिलामध्ये पहिलंच शिला आहे. तर जीव हत्या का म्हणतात ते? कारण आपल्याला जर एखाद्याने त्याच्या कायाने जर इजा पोहोचले, आपल्याला रक्त जर आपलं बाहेर पडलं त्यांनी मारल्यामुळे किंवा त्याच्या कायाने काहीतरी केल्यामुळे जर रक्त बाहेर पडलं तर आपल्याला ते बरं वाटेल का? एखाद्याने मारलं समजा किंवा आपल्या ते त्याच्यातून रक्तप्रवाह होत असेल आपल्या कायातून, आपल्या शरीरातून, तर आपण त्याला चांगलं मानणार आहोत का? नाही बोलणार ना. कारण आपल्या चित्तामध्ये, आपल्या कायामध्ये जे उत्पन्न होणारा जो विकार आहे तो कुठला असणार आहे? क्रोधाचा. ऑटोमॅटिकच आपल्या मनामध्ये क्रोध उत्पन्न होईल ना. म्हणून भगवंत म्हणतात की जशी तुम्हाला इजा केल्याच्या नंतर त्रास होतो तसा कुठल्याही या जगातील प्राणी मात्राला तुम्ही इजा करता कामा नये. कारण का? कारण आपल्यावरून आपण समजून घेतलं पाहिजे की आपल्याला कोणी जरी मारलं तर आपल्याला जो त्रास होतो तो समोरच्याला बी तसाच होतोय. म्हणून भगवंत म्हणतात की हा दुसरा जो अवगुण आहे माणसामध्ये, ह्यो जीव हत्या करणे टाळला पाहिजे.
आणि तिसरा परत सांगतात की आपण जबरदस्तीनं एखाद्याने दिलं तर घेतलं पाहिजे, परंतु जबरदस्तीने त्याच्याकडून घेतलं नाही पाहिजे, कारण ते पण समोरच्या माणसाला दुःख निर्माण कर्म असतं. म्हणून भगवंत ते आपण याच्यामध्ये सांगतात शियाला की बाबा आपल्याला प्रेमाने जर दिलं तर घेतलं पाहिजे, पण जबरदस्तीने कोणाचं हिसकून घेता कामा नये. हाही तिसरा भगवंत त्याला सांगतात की हे पण गोष्ट माणसाने टाळली पाहिजे. त्याच्यानंतर चौथा अवगुण सांगतात की आपण व्यभिचार करणे आणि असत्य बोलणं टाळले पाहिजे, कारण आपण व्यभिचार करणे म्हणजे वाईट कृत्य करत असतो, परंतु असत्यही बोलणं टाळलं पाहिजे. असत्य बोलणं का टाळलं पाहिजे? कारण आपण खोटे केलेला ते आपल्या अकुशल कर्म असतं आणि ते आपल्या वाणीद्वारे उत्पन्न होतं, आपल्या अकुशल कर्म. आणि अकुशल कर्म करणं म्हणजे आपल्यासाठी चांगलं नसतो, तो गुण चांगला नसतो. कारण एकदा जर तुम्हाला सवय जडली खोटं बोलण्याची, ती वारंवार वारंवार खोटं बोलल्या जातो आणि त्याच्यामध्ये तुमचा मान सन्मान राहत नाही. तुम्हाला चार माणसामध्ये सन्मानाने तुमची किंमत राहत नाही, तुम्ही दिलेला शब्द लोक पाळत नाहीत, कारण त्यांच्या लक्षात येतं की हा असत्य बोलणारा व्यक्ती आहे. म्हणून भगवंत परत काय म्हणतात, हे चार गुण आपण टाळले पाहिजे. त्याच्यानंतर शियालला परत आणि उपदेश करतात की शियाल परत काही गोष्टी लक्षात ठेव की पाप कर्म ही पक्षपातीपणा. पाप कर्म कशाने घडते? जर पक्षपातापणाने. आता हे पक्षपातपणा काय? जर एखाद्याच्या जर दोघाच्या जर भांडणामध्ये किंवा दोघाचा जर निर्णय द्यायचा असेल तर त्याच्यामध्ये पक्षपातपणा राहिला नाही पाहिजे, किंवा कोणाच्या दबावाने मी एखाद्याचा निर्णय एका ठिकाणी एखाद्याची गोष्ट खरी आहे पण त्याची चुकीचा ठरवता कामा नाही. म्हणून भगवंत म्हणतात की हे पक्षपातापणा हे करणे हे पण एक पाप कर्म आहे. त्याच्यानंतर पुढे भगवंत सांगतात की शत्रुत्व वाढतं आणि आपण जर हा पक्षपातपणा केला की ज्याच्याकडे जी खरी परिस्थिती असताना त्याच्यामुळं आपण जे आपल्या जे मनामध्ये ज्याचं जे त्याच्या मनाच्या चित्तामध्ये जे उत्पन्न होणाऱ्या ज्या क्रिया असतात त्या आपल्याशिवाय शत्रुत्व निर्माण करतात. त्याच्यानंतर पुढे भगवंत म्हणतात हा मूर्खपणा आहे आणि मूर्खपणा म्हणजे आपल्या बुद्धीला न समजलेला निर्णय, आणि हा निर्णय चुकीचा घेतल्यामुळे आपला तो एक मूर्खपणा ठरला जातोय. तसेच पुढे बी म्हणतात आणि याच्यामुळे आपल्याला त्या चुकीच्या निर्णयामुळे भीती निर्माण होते आपल्यामध्ये. म्हणून भगवंत त्याला सांगतात की हे ह्या ज्या गोष्टी घडणाऱ्या असतात हे आपलं पाप कर्म घडत असते.
पुढे परत भगवंत माणसाचा धर्म कसा असतो हे पण सांगतात. आणि ते म्हणतात की आपल्या संपत्तीची उधळपट्टी करू नये. आपल्याकडे जी साठवलेली संपत्ती असती त्याची माणसाने उधळपट्टी करू नये, असे शिकवले पाहिजे. परत भगवंत त्या शियाला हा पण उपदेश करतात. तसेच मद्यपानाचे व्यसन हे केलं नाही पाहिजे, कारण मद्यपान करणारा व्यक्ती हा कोणालाच आवडत नसणारा माणूस आहे. आणि तो जेवढं मद्यपान करतो हे कोणाला आवडतंय का? पिऊन येणाऱ्या माणसाचा सन्मान होतो का? म्हणून भगवंत म्हणतात पिऊन येणाऱ्या माणसं जो असतो तो आपली संपत्ती टिकू शकत नाही, तो आपली संपत्ती संपवच्या मार्गावर लागलेला असतो. आणि त्याच्यामुळं त्याच्या ज्या घरामध्ये येणारी जी भरभराटी असती धन संपत्ती ती नष्ट होते. म्हणून ते एक त्याच्या मनामध्ये एक अकुशल कर्म आहे. परत आणि तो असा करणारा जो व्यक्ती असतो तो रस्त्यावर भरकटत राहतो, त्याला दिशाहीन होतो तो माणूस, त्याला कोणी सन्मान करत नाही पिणाऱ्या माणसाचा, आणि तो कुठेही फिरत राहतो. त्याला ना म्हणतात ना, ना घर का ना घाट का, अशी परिस्थिती त्याच्यावर तयार होते. म्हणून भगवंत त्याला म्हणतात की व्यसन करणारा माणूस पण हा चांगला नसतो. व्यसन पण केलं नाही पाहिजे, कारण तो आपली संपत्तीचा नाश करत असतो. त्याच्यानंतर परत सांगतात की जुगाराची सवय लागली नाही पाहिजे माणसाला, कारण जुगारामुळे पण धन संपत्ती माणसाची नष्ट होत राहते. ही पण सवय भगवान सांगतात की त्याच्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती कितीही जरी चांगली असली तरी ती नष्ट होऊन जाते. ही पण सवय लागली नाही पाहिजे. म्हणजे भगवंताने एकदम छोटे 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 असे उपदेश या शियाला समजून सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे मद्यपानाच्या सा सवयी कशा लागतात भगवंत सांगतात, संकटे त्याच्यामुळे कसे उद्भवून येतात. ते म्हणतात संपत्तीचा खराखुरा नाश तर होतोच, पण वाढती भांडणे आणि या व्यसनापायी भांडणं तयार होतात, वाढती भांडणे आणि रोगधीनता तयार होते. म्हणजे व्यसनधारी माणूस जो असतो त्याला अनेक आजार निर्माण होतात, कारण तो व्यसना.